KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जागतिक एड्स दिनानिमित्त विविध कार्यक्रमातून जनजागृती संदेश. मुरुम, तारीख 4. जागतिक एड्स दिन ही HIV आणि एड्स विरुद्धच्या लढ्यात लोकांना एकत्र आणण्यासाठी एक जागतिक चळवळ आहे. 1988 पासून HIV कलंक विरुद्ध सामर्थ्य आणि एकता दर्शविण्यासाठी आणि गमावलेल्या जीवनांचे स्मरण करण्यासाठी समुदाय जागतिक एड्स दिनानिमित्त एकत्र उभे आहेत. मुरुम शहरातील ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने विविध जनजागृतीपर संदेश देणारे कार्यक्रम राबवित एड्स दिन साजरा करण्यात आले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर, मुरुम ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आर्दाळे यांच्या आदेशाप्रमाणे व उद्धव कदम, महादेव शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली ICTC विभाग, ग्रामीण रुग्णालय मुरुम यांच्या वतीने दिनांक 2 रोजी मुरुम येथील श्री विठ्ठल यात्रा निमित्ताने जागतिक एड्स दिनानिमित्त नागरिकांना HIV माहिती पत्रकाचे वाटप करण्यात आले. यामध्ये जागतिक एड्स दिन 2024, मानवी हक्काच्या मार्गावर चालू, HIV एड्सबाबत भेदभाव मिटवू, एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्र, ग्रामीण रुग्णालय मुरुम, जिल्हा धाराशिव. अधिक माहितीसाठी 1097 वर संपर्क साधा व इतर आजाराबद्दल माहितीसाठी ग्रामीण रुग्णालय मुरुम रुग्णालय येथे संपर्क करावा, असे आवाहन करण्यात आले. यावेळी समुपदेशक संतोष थोरात, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विजयकुमार भोसले, मातोश्री कॉलेजचे प्राचार्य आकाश गवई व कर्मचारी उपस्थित होते. दिनांक 4 रोजी जागतिक एड्स दिनानिमित्ताने मुरुम शहरातून रॅली काढण्यात आली. ग्रामीण रुग्णालय मुरुम व मातोश्री पॅरामेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स दिनानिमित्त प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी ग्रामीण रुग्णालय मुरुमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आर्दाळे व पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. यानंतर उपस्थितांना एड्स शपथ देण्यात आले. यावेळी ICTCचे समुपदेशक संतोष थोरात, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विजय भोसले, सुजित जाधव, प्राचार्य आकाश गवई आदी उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.